Welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आमची पिऊला मी दाखवत आहे. पिऊ इवन दो म्हणजे घरी नाहीच आहे ती, आज लग्नाला गेलेली आहे पिऊ आमची. तर तुम्हाला बाहेरचं ॲटमॉस्फिअर दाखवते. दुपारची वेळ झालेली आहे, कडक उन्हाळ्याचे दिवस पडलेले आहेत एकदम. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला मी बाहेरचं ॲटमॉस्फिअर दाखवते. आता दुपारचे बारा वाजलेले आहेत. ही आमची गाडी, सॉरी मोठी नाही छोटीवाली, तेवढी ऐपत नाही आपली घेण्याची. मग ॲटमॉस्फिअर खूप छान असं हिरवळ हिरवळ अजूनही उन्हाळ्यात आहे आणि इथं हिरवळ हिरवळच राहतंय, छान आहे. आणि हे हॉस्पिटल आहे, एम बी बी एस आहे, योगीराज हॉस्पिटल म्हणून हे समोरच आहे. मी जात होते त्यांच्याकडे पहिलं, पण मला काही योग्य रिझल्ट भेटला नसल्यामुळे मी जात होते दुसरीकडे बार्शीला ट्रीटमेंट घ्यायला. हाय फ्रेंड, उन्हाळ्याचे दिवस कडाक्याचे पडलेले आहेत, तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर आमची आज पिऊ नाही आहे, कारण अधूनमधून ती दिसत असते, सतत मला त्रास देत असते, हे दे मम्मी, ते दे मम्मी, मम्मी सू आली, मम्मी सू आली, अशा प्रकारचा त्रास देत असते. तर माईक अवेलेबल नसल्यामुळे थोडा आवाज कमी येऊ शकतो, तो समजून घ्या. तर मला हा त्रास कधीपासून, गेल्या उन्हाळ्यात मला आठवतंय चांगलं. गेल्या उन्हाळ्यात जत्रा होती, यात्रा होती. उन्हाळा म्हटला की लग्न आलं, देवदेव आलं, कार्यक्रम आलं आणि इतर अनेक गोष्टी म्हणजे कार्यक्रम फंक्शन असतात, त्या अटेंड कराव्याच लागतात आपल्याला. तर गेल्या वर्षी उन्हाळ्यात काय होतं, तर यात्रा होती आमच्या गावची महादेवाची आणि त्या यात्रेला जायचं होतं. तर मला दरवेळेस यात्रेलाही आडवं येत होतं, त्याच्यामुळे आमची सासू काय म्हटली, दरवेळेस तुला आडवं येतं तर यावेळेस तू काय कर, टॅबलेट घे. तर मी काय म्हटलं, मला खूप त्रास होतो त्या टॅबलेटचा, मी काय सासूबाई ते घेत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काय मला फोर्स करू नका. तर सासूबाई म्हटली आमच्या, नाही नाही या टॅबलेट तुला घ्यायलाच पाहिजेत, कारण जर वेळेस तुला आडवं येतं कधीतरी पाया पडत असं. तर मी अधूनमधून गेल्यावर गावाकडे देवाच्या पाया पडत असायचे, भक्ती करत असायची महादेवाची. आता कमेंटमध्ये आलेली आहेत की श्री स्वामी श्री स्वामी समर्थांची पूजा करत जावा, तर मी तीही कर करत जाईल, अगदी व्यवस्थितपणे पार पडत जाईल की देवा लवकरात लवकर नीट कर, लवकरात लवकर माझा पहिला सुखी संसार जसा ज्याप्रमाणे चालू होता त्याप्रमाणे सुखी संसार चालू होऊ दे, सुरळीत होऊ दे, असं मी देवापुढे रोज नमस्कार करेल आणि नामस्मरणही करेल, सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टी मी करेल. तर उन्हाळ्यात मी गेल्या वर्षी गेले असताना त्या म्हणल्या होत्या, आधीच गेले होते जत्रेच्या आधीच एक महिना आधी गेले होते. तर त्या म्हणल्या होत्या टॅबलेट घे. तर मी मला म्हटलं मला त्रास होतो त्या टॅबलेटचा, सासूबाई मी घेणार नाही अजिबात. तर त्यांनी मला फोर्स केला खूप, म्हणजे फोर्स म्हणजे फोर्स करत नाही, शिव्या देतेत, भांडणं करतेत, या गोष्टी करतेत. त्याच्यामुळं मी काय केलं, मग ते टॅबलेट पाच सहा दिवस आधी जत्रा असताना पाच सात दिवस पाच सहा दिवस झाले असते माझी यात्रा पूर्ण होईपर्यंत, पण मी मला भरपूर दिवस बसावे लागतात, सात आठ दिवस अगदी. त्याच्यामुळं मी काय केलं, पाच सहा दिवस आधीच टॅबलेट घेतले आणि त्या टॅबलेटचा एवढा माझ्या शरीरावर परिणाम झाला की मला कळलंसुद्धा नाही की मी ऑलरेडीच प्रेग्नेंट होते म्हणून. पहिला महिना चालू असेल त्यावेळेस मी त्या टॅबलेट घेतल्या होत्या.
म्हणजे राहिला असन आणि नंतर मी टॅबलेट घेतले असेल असं झालेलं असेल, किंवा पिरियडची पुढचा महिना असतो, पिरियडचा डेट असते त्याच्या आधीच राहिला असेल आणि पिरियडची मी वाट बघत असेल, तो त्या कालावधीत राहिलेला असेल, प्रेग्नेंट राहिली असेल आणि त्या कालावधीत मी टॅबलेट घेतले असल्यामुळे माझ्या गर्भाशयावर एवढा परिणाम झाला ना की मला ब्लडिंग नंतर तीन महिने पोटात बाळ असेपर्यंत तीन महिने चालूच होतं ते ब्लडिंग. आणि मला ते कळ वाटलंसुद्धा नाही की मी प्रेग्नेंट होते त्यावेळेस, कसलंच मला कळलं नाही. नंतर चौथ्या महिन्यात काय झालं, मला पिरियड आला नाही म्हणून मी काय केलं की चेकअप केलं. चेकअप केल्यानंतर सोनोग्राफी, त्यात पॉझिटिव्ह आला रिझल्ट आणि मी नंतर सोनोग्राफी काढली. सोनोग्राफी केल्यानंतर मॅडम म्हटल्या चौथा महिना चालू आहे. चौथा महिना चालू आहे म्हटल्यावर पण ऑलरेडीच जे गर्भाशयाची पिशवी असते ना ती फार मोठी होती माझी, कारण सरकारी गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये माझं डिलिव्हरी झाल्यामुळे तिथं व्यवस्थित काळजी केली नाही, घेतलेली नाही असं त्या मॅडमनी सांगितलं ज्यावेळेस मी प्रायव्हेटमध्ये सोनोग्राफी करायला गेली होती, कारण त्यावेळेस मला सोनोग्राफीची फार गरज होती ब्लडिंग होत असल्यामुळे. तर त्या मॅडम म्हटल्या चौथा महिना सोनोग्राफी मशीन बरोबर दाखवते की तो महिना चालू होते. तर त्यावेळेस मला चौथा महिना चालू होता, मला वाटलं सुद्धा नव्हतं की मी प्रेग्नेंट असेल. त्यावेळेस मी तर म्हटलं चौथा महिना चालू, मला तर तीन महिने तर पिरियड्सच येत होते. बापरे, हा काय चमत्कार आहे, हे तर मॅजिकच झालं म्हणायचं ना की बाबा तीन महिने तर आपल्या आपल्याला येतच होतं आणि त्याच्यानंतर ते तीन महिने ऑलरेडीच राहिलेलं होतं, असं कसं काय शक्य आहे बरं, असं मी म्हणत होते. तर मॅडमनी म्हणजे बाहेर पाठवलं सोनोग्राफीला की पिरियड्स येत असल्यामुळं मॅडम पण एम बी बी एस आहेत, पठाण मॅडम म्हणून, तर त्यासुद्धा अगदी घाबरलेल्या होत्या की बाबा पिरियड्स येत होते म्हणल्यावर प्रेग्नेंट तर आहेत. त्या त्यांनी खूप खवळलं मला की टॅबलेट कोणत्याही परिस्थितीत टॅबलेट घ्यायचे नाहीत, पिरियड पोस्टपॉन्ड व्हायच्या टॅबलेट घेतल्या होत्या मी, त्याच्यामुळं गर्भाशयावर अति परिणाम झालेला आहे. तर तुम्हीही काय करू शकता, कोणताही कार्यक्रम असू द्या, कोणताही असू द्या, अटेंड करा तुम्ही, पण टॅबलेट काही घेऊ नका, कारण त्याचा परिणाम आपल्याला माहितीही नसतं आपण प्रेग्नेंट असतो, त्याचा गर्भाशयावर परिणाम होतो, पिशवीवर परिणाम होतो, पोटावर, सर्व अवयवावर परिणाम होतो. त्याच्यामुळे तुम्ही जर असं करत असाल तर प्लीज रिक्वेस्ट करते, कोणीच टॅबलेट घेऊ नका. लग्न बिना लग्न झालेल्या ज्या मुली असतात त्यासुद्धा आजकाल टॅबलेट घे घेऊ लागलेल्या आहेत. काही कार्यक्रम असलं की त्यांनीसुद्धा घ्यायच्या नाहीत टॅबलेट, महिन्याची महिन्याला येऊन द्यायची, काहीही होत नाही. कार्यक्रम अटेंड करा, काही होत नाही, काही होत नाही. पण माझ्याकडून त्यावेळेस झाली चूक, कारण मी घरच्यांचं ऐकलं, त्यांचे विचार एवढे भुरसटलेले आहेत ना की बस त्यांनी मला टॅबलेट घ्यायला होईल, माझ्या शरीरावर खूप परिणाम झाला. आणि त्याच्यानंतर ते ते ब्लडिंग होत असल्यामुळे ते म्हणजे व्यवस्थित बनलेले नव्हते, त्यामुळे ते मिसकरेज झालं, असं झालं ते चौथ्या लगेच सोनोग्राफी केल्यानंतर एक सात आठ दिवसांनी तर मिसकरेज झालं ते.
त्यामुळे असे प्रॉब्लेम जीवनात येतात. त्याच्यानंतर त्यावेळेसपासून नंतर आत्ता आणखीन म्हणजे ते जून महिन्यात जून महिन्याच्या आधीच झालं आणि आत्ता जानेवारी महिन्यात राहिलं होतं, पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला होता. तर ते फक्त हंडा उचलल्यामुळे, ते हंड्याच्या निमित्त झालं, हंडा उचलल्यामुळं ते मिसकरेज झालं. सोनोग्राफी केली, त्या सोनोग्राफीमध्ये सांगितलं की गर्भाच्या गर्भाशयाच्या पिशवीवर सूज आहे असं त्यांनी मला सांगितलं होतं. नंतर काय मी सोनोग्राफी केली नाही, त्यांनी गोळ्या औषध टॅबलेट दिल्या होत्या, ते मी सेवन केले आणि नंतर मला तेव्हापासून जानेवारी महिन्यापासून तो आजार चालू आहे. ते आत्तापर्यंत तो मिटलेलाच नाही. एखाद्या शाळेला सुट्टी असेल, रविवारची सुट्टी असते, शाळेला सुट्टी मुलांनाही असते, कामगारांना सुट्टी असते, पण माझ्या शरीराला अजिबात सुट्टी नाही त्या आजारापासून. हां हा काही लेडीज म्हणतात हा नॉर्मल आहे आजार, नॉर्मल आहे, बरोबर आहे तुमचा, तुमचं म्हणणं मला पटतंय, अगदी शंभर टक्के पटतंय, नॉर्मल आहे हा आजार. पण तीन तीन महिने जर जात असेल आपल्या शरीराचं काय होईल लक्षात येते का? आपल्या शरीराची वाट लागेल, पूर्ण वाट. जे खातो पितो, मिनरल्स, विटॅमिन, प्रोटीन असतात त्यांची तर वाटच लागते. ते काही अशुद्ध वगैरे ब्लड जात नाही. ब्लड फक्त अशुद्ध कधी जातं ते मासिक म्हणजे महिन्यालाच जातं फक्त. जर रेग्युलरच तुमचे जर होत असेल तो आजार, तो परिणाम होत असेल तर त्याचा म्हणजे ते चांगलं नाही आरोग्यास. काही लेडीज म्हणजे कमेंट्स आलत्या की नॉर्मल आहे, त्याला काय होतंय, काही नाही होत, टॅबलेट घ्यायचा बरं होतंय, असं नाही. पण त्याचा परिणाम नंतर त्याला प्रेग्नेंट राहिल्यानंतर त्याचा परिणाम फार होतो. त्यावेळेस जर मी अगदी दुसऱ्या दवाखान्यात एम डी वगैरे बघून त्याच वेळेस काळजी घेतली असती तर आज एवढं मला परिणाम भोगावे लागले नसते. आणि पैसेही आपले प्लस जातातच की आजकाल पैशाचा फार तुटवडा आहे. जॉब नसल्यामुळे, नोकरी नसल्यामुळे फार पैशाचा तुटवडा भासतो. काम केलं तरच खायला भेटतं, नाही तर नाही भेटत, उपाशी मारावे लागते. काम करणे फार गरजेचे आहे असं मी म्हणेल. आणि दवाखान्याला पैसा तर फार खर्च झाला आहे. अजूनही त्याच सिच्युएशनमध्ये आहे, त्याच कंडिशनमध्ये आहे मी, तुम्हाला सांगते मी. अशी परिस्थिती झाली गेल्या वर्षी उन्हाळ्यात. ह्या वर्षी म्हणजे कंप्लीट एक वर्ष झालं. गेल्या वर्षी उन्हाळ्यात त्या टॅबलेट पिरियड पोस्टपॉन्ड व्हायच्या टॅबलेट घेतल्या होत्या मी. त्यावेळेस मला थ्री मंथ झाले होते. त्यावेळेस मी असंच ब्लडिंग होत होतं. त्यावेळेस मला कळलं नाही ते अनावधानाने चुका झाल्यात. ते कसं म्हणजे गावाकडले सांगतात दना दना काम करावं लागतं, काही होत नाही, असं करत जा तसं करत जा, अशी माझी सासू सांगत असते सारखी. त्याच्यामुळं मी त्यांचं ऐकल्यामुळं ते असं झाले परिणाम.